तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
भरधाव आर्टिगा कारची मालवाहू वाहनाला धडक, सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शेगाव रोडवर घडलेला भीषण अपघात स्थानिक नागरिकांमध्ये चांगलाच चर्चेचा विषय ठरत आहे. माऊली कॉलेज समोर अर्टिगा कारने भरधाव वेगात येत एका मालवाहू वाहनास मागून दिलेल्या जोरदार धडकेमुळे मोठे नुकसान झाले आहे. या अपघाताचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आल्यानंतर संपूर्ण घटना स्पष्ट झाली असून धडक किती जबरदस्त होती याची कल्पना या दृश्यांवरून सहज येते. अपघातात दोन जण गंभीर जखमी. या अपघातात कारमधील दोन प्रवासी गंभीर जखमी झाले असून सुदैवाने जीवितहानी टळली आहे. साक्षीदारांच्या माहितीनुसार आर्टिगा कार अत्यंत वेगात येत होती आणि चालकाने समोरील मालवाहू वाहनाला धडक दिली. या धडकेमुळे मालवाहू वाहन काही अंतरापर्यंत घसरून उलटले. स्थानिक नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना बाहेर काढले आणि स्थानिक रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. सध्या दोघांची प्रकृती स्थिर असल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले. सीसीटीव्ही फुटेजमुळे घटनेचा उलगडा. घटनेचा संपूर्ण प्रकार जवळील व्यावसायिक संकुलाच्या सीसीटीव्ही कॅमेरात कैद झाला आहे. या फुटेजमध्ये आर्टिगा कार भरधाव वेगाने येताना दिसते आणि क्षणभरात ती मालवाहू वाहनास मागून जबर धडक देते. धडक इतकी तीव्र होती की वाहनाचे पुढील भाग पूर्णपणे चकनाचूर झाले. पोलिसांनी हा व्हिडिओ जप्त करून तपास सुरू केला आहे. पोलिसांचा तपास सुरू. वेग व निष्काळजीपणामुळे अपघाताची शक्यता. खामगाव पोलिसांनी या प्रकरणी प्राथमिक तपास सुरू केला असून अत्यधिक वेग व चालकाची निष्काळजीपणा हे अपघाताचे कारण असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. घटनास्थळी ट्रॅफिक काही काळ ठप्प झाला होता. पोलिसांनी दोन्ही वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. अधिक तपासासाठी वाहनांचे अवशेष पोलीस ठाण्यात आणण्यात आले आहेत. स्थानिक नागरिकांची तत्पर मदत. अपघातानंतर काही क्षणांतच परिसरातील नागरिक घटनास्थळी पोहोचले. त्यांनी तत्काळ रुग्णवाहिका बोलावून जखमींना रुग्णालयात पोहोचवले. स्थानिक युवकांनी मदत करत वाहतूक नियंत्रणात ठेवली. त्यांच्या या तत्परतेमुळे मोठी दुर्घटना टळल्याचे पोलिसांनी मान्य केले आहे. प्रशासनाकडून जनतेला आवाहन. या अपघातानंतर प्रशासनाने पुन्हा एकदा वाहनचालकांना वेग मर्यादा पाळण्याचे आणि सुरक्षित अंतर ठेवण्याचे आवाहन केले आहे.
खामगाव शेगाव रोडवर अनेकदा अशा अपघातांच्या घटना घडत असल्याने CCTV नियंत्रण आणि स्पीड ब्रेकर बसविण्याची मागणीही होत आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.